सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आलेला आहे श्रावणातील पहिला शनिवार. श्रावणात प्रत्येक दिवसाच हा अतिशय महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवार अतिशय महत्त्वाचे दिवस मानले जातात. शिवभक्तांसाठी, हनुमानांच्या भक्तांसाठी हे दिवस खूप महत्त्वाचे असतात. अजूनसुद्धा काही घरांमध्ये श्रावणी सोमवार बरोबर श्रावणी शनिवारचं सुद्धा व्रत उपवास केला जातो आणि तो उपवास दिवसभर करून संध्याकाळी प्रदोषकाळी हा उपवास सोडला जातो. असं सुद्धा अजून काही घरांमध्ये हे उपवास केले जातात. श्रावणातील हे दोन उपवास अतिशय महत्त्वाचे असतात. शनी महाराज, शनिदेवांची जर कृपा जर आपल्या घरावर, आपल्या दारावर असेल, आपल्या लेकराबाळांवर, तर आपल्याला या जगात म्हणतात ना कसलीच भीती उरत नाही. तर शनी महाराजांची कृपा मिळवण्यासाठी श्रावणी शनिवारी काही उपायसुद्धा करायचे आहे. उपाय नाही म्हटले, सेवा म्हटली तरीही चालेल. तर शनी महाराज हे न्यायाचे देवता आहे. चांगल्या कर्माचं चांगलं फळ देता, वाईट कर्माचं वाईट फळ देता. न्यायाचे देवता आहे. चांगल्या वाईट कर्माचं फळ देण्याचं काम आपले शनी महाराज करत असतात. तर आपल्याला या श्रावणी शनिवारी काही खास उपायसुद्धा करायचे आहे, काही सेवासुद्धा करायच्या आहे. तर जाणून घेऊया या सेवा आणि हे उपाय कोणते आहे. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर उद्या आलेला आहे पहिला श्रावणी शनिवार. उपाशी राहिला तरी चालेल, पण आपल्या कुत्र्याला, आपल्याला गाईला, कुत्र्याला एक घास आपल्याला खाऊ घालायचा आहे. तुम्हाला काळा कुत्रा मिळाला उद्या तर अतिशय उत्तम, आणि नाहीच मिळाला तर तुमच्या घराजवळ किंवा कुठं म्हणजे तुमच्या घरात असेल कुत्रा किंवा तुमच्या घराच्या आजूबाजू जो कुत्रा मिळेल तुम्हाला, उद्या तुम्हाला एक ताजी चपाती त्या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर चपाती तशीच खाऊ घालू नका, तर त्याला मोहरीचं किंवा तिळाचं तेल, मोहरीचं किंवा तिळाचं तेल लावून ती चपाती आपल्याला खाऊ घालायची आहे. आपल्या हाताने खाऊ घाला त्या कुत्र्याला. थोडेसे लहान लहान तुकडे करून एखाद्या दगडावर वगैरे टाकून दिले तुम्ही तरीही खाईल. थोडंसं 2 मिनटं तिथं उभं राहा, कुत्रा खातोय का ते बघा आणि मग घरी या. तुमच्या हाताने खाऊ घातलं तर अतिशय उत्तम. 2-4 कुत्रे असतील, तुम्ही 2 चपात्या घेऊन गेलात तरीही चालेल, पण चपातीला तेल आपल्याला मोहरीचं किंवा तिळाचंच लावायचं आहे. शनी महाराजांची तुमच्यावर भरभरून कृपा होईल. 4-5 श्रावणी शनिवारात तुम्ही हा उपाय करायचा आहे. 4 शनिवार आलेले आहेत या श्रावणात, तर 4ही शनिवारी आपल्याला कुत्र्याला अशाच पद्धतीने तिळाचं किंवा मोहरीचं तेल लावून चपातीला, ताजीच चपाती घ्या आणि ती चपाती आपल्याला आपल्या हाताने कुत्र्याला खाऊ घालायची आहे. काळा कुत्रा मिळाला तर अतिशय उत्तम. बघा, हा उपाय नक्की करायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला हनुमानाच्या मंदिरात किंवा मारुती रायाच्या मंदिरात उद्या जायचं आहे. तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल, मारुती रायाचं पण चालेल, हनुमानाचं सुद्धा चालेल. तर काय करायचं आहे, जाताना एक दिवा बरोबर घेऊन जायचा आहे. 5 पानांची एक माळ तुम्हाला घेऊन जायची आहे. तर 5 पानांची माळ हे कोणते पानं, तर ते पानं म्हणजे रुईचे पानं. तुम्हाला कुठल्याही फुलवाल्या दुकानात मिळून जाईल किंवा तुमच्या घराजवळ जर रुईचं झाड असेल, पांढरी रुई असेल किंवा गुलाबी रुई असेल चालेल. कुठल्याही एका झाडाचे 5 पानं तुम्हाला घ्यायचे आहे आणि त्याची तुम्हाला माळ तयार करायची आहे आणि ती माळ तुम्हाला मारुती रायाला किंवा हनुमानाला उद्या घालायची आहे. तिथं जाऊन तुम्हाला एक दिवासुद्धा प्रज्वलित करायचा आहे. तर एक दिवा कसा न्यायचा, मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा एक दिवा. कणिक भिजवताना काहीही टाकायचं नाही, फक्त कणिक भिजवायची आहे आणि एक मुखी दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्यात दुहेरी वात ठेवायची आहे, लांब वात. त्यात तुम्हाला मोहरीचं किंवा तिळाचंच तेल टाकायचं आहे आणि हा दिवा तुम्हाला घेऊन जायचा आहे मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात. तुमच्या घराजवळ जे मंदिर असेल तिथं जाऊन तुम्हाला हा दिवा तिथं मारुती रायासमोर ठेवायचा आहे. त्या दिव्याखाली थोडीशी फुलं ठेवून द्या आणि मग दिवा ठेवा. दिव्याला कधी पण आसन देऊन मगच ठेवायचं आहे, नाहीतर थोडंसं तांदूळ ठेवले तुम्ही आणि त्यावर दिवा ठेवला तरीही चालेल. आता तुम्हाला दिवा करायला वेळ नसेल, मातीची पंती घेतली, स्वच्छ धुवून घ्या, दुहेरी वाट ठेवा, मोहरीचं तिळाचं तेल टाका, मोहरीचं किंवा तिळाचं एक कुठलं तरी तेल टाका आणि तो दिवा घेऊन जायचा आहे मारुती मंदिरात किंवा हनुमान मंदिरात. आधी देवाला नमस्कार करा, तुमची मनातली इच्छा बोलून घ्यायची आहे. 5 रुईच्या पानांची तुम्हाला माळ देवांना घालायची आहे, हनुमानाला किंवा मारुती रायाला. आणि तुम्हाला बरोबर 11 उडदाचे दाणे सुद्धा घेऊन जायचे आहे. अख्खे उडदाचे, काळे उडदाचे दाणे 11 घेऊन जायचे आहे, बरोबर मोजून घ्यायचे आहे. 11 उडदाचे दाणे घेऊन जायचे आहे आणि तिथं जाऊन तुम्हाला 5 रुईच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. 11 उडदाचे दाणे चरणाशी अर्पण करायचे आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर शनी महाराजांच्या मंदिरात गेला तर तरी पण ह्याच वस्तू तुम्हाला बरोबर न्यायच्या आहे. एक दिवा न्यायचा आहे मोहरीचा किंवा तिळाचा, 5 रुईच्या पानांची माळ न्यायची आहे, 11 उडदाचे दाणे न्यायचे आहे. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य तुम्ही नेला तरीही चालेल. मोतीचूरचे लाडू हनुमानाला, मारुती रायाला खूप आवडतात, म्हणून हे लाडू किंवा काहीतरी गूळ खोबरं घेऊन गेला तरीही चालेल. या वस्तू घेऊन आपल्याला मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर प्रार्थना करायची आहे, रुईची माळ घालायची आहे 5 पानांची, 11 उडदाचे दाणे तिथं अर्पण करायचे आहे. तुम्ही शनी मंदिरात गेला तर बरोबर जाताना थोडंसं तेलसुद्धा तुम्हाला तिथं मिळून जाईल विकत वगैरे, नाहीतर तुम्ही घरातून नेलं तरीही चालेल.
आणि ते तेल अर्पण करायचं आहे. देवांच्या चरणी 11 उडदाचे दाणे अर्पण करायचे आहे, 5 रुईच्या पानांची माळ घालायची आहे. आणि आता दिवा प्रज्वलित करताना दिवा असाच प्रज्वलित करायचं नाही, तर शनी महाराजांच्या मंदिरात जाऊन जर दिवा प्रज्वलित करत असाल तर शनी महाराजांचा तुम्हाला मंत्र बोलायचा आहे. आणि जर हनुमान मंदिरात किंवा मारुती मंदिरात तुम्ही दिवा पेटवणार असाल, दिवा प्रज्वलित करणार असाल तर तो दिवा पेटवताना प्रज्वलित करताना काय बोलायचं, जय श्रीराम, जय श्रीराम बोलून तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. इच्छा बोलून घ्या आणि मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्ही तिथं शांत बसायचं आहे मंदिरात. आणि तुम्हाला उद्या एक वेळा का होईना हनुमान चालीसा पठण करायचं आहे किंवा तुम्ही मारुती मंदिरात गेला तर मारुती स्तोत्र पठण करायचं आहे. आणि तुम्हाला मग थोड्या वेळ तिथंच बसायचं. तुम्हाला तिथं जर जागा नाही मिळालं तुम्ही घरी येऊनसुद्धा हनुमान चालीसा किंवा मारुती स्तोत्र बोलू शकता. शनी मंदिरात जाल तर शनी महाराजांच्या चरणाचं दर्शन घ्यायचं आहे, डोळ्यात बघू नका. शनी महाराजांच्या कधी पण डोळ्यात डोळे घालून बघू नये. महाराजांच्या चरणाचं दर्शन घ्यायचं आहे. तिथं बाहेर आल्यानंतर एखादा कोणी गरीब व्यक्ती असेल त्याला काहीतरी खायला प्यायला देऊन द्यायचं आहे. तिथंसुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. 11 उडदाचे दाणे अवश्य न्यायचेच आहे. मारुती रायाला किंवा हनुमानाला 5 रुईच्या पानांची माळ अवश्य घाला. कितीही मोठं संकट असू दे, कायमचं दूर होईल. तुमच्या घरात धन ऐश्वर अगदी भरभरून येईल. माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न होईल. आता माता लक्ष्मी प्रसन्न कशी होईल तर तुम्ही तो दिवा प्रज्वलित कराल तेव्हा तुम्ही जय श्रीराम बोलून दिवा लावणार, त्याच क्षणी माता लक्ष्मी तुमच्यावर अतिशय प्रसन्न होईल. आणि जय श्रीराम म्हटल्यावर हनुमान मारुती राया सुद्धा प्रसन्न होतील, त्यांच्या हृदयात श्रीराम वसतात. म्हणून हा दिवा अशा पद्धतीने तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराजवळ जर पिंपळाचं झाड असेल, उद्या श्रावणी शनिवार आहे, सर्व सर्व व्यक्तींनी उद्या पिंपळाचं पूजन करायचं आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, केव्हाही तुम्हाला वेळ मिळेल तुम्ही हा मारुती मंदिरात, शनी मंदिरात, हनुमान मंदिरात सुद्धा उपाय सेवा तुम्ही दिवसभरात केव्हाही केलं तरीही चालेल. संध्याकाळी जरी केली ही सेवा तरीही चालेल. पिंपळाचे पूजन उद्या न चुकता सर्वांनी करा, अवश्य करा. कितीही दरिद्रता, गरिबी असू द्या, संकट असू द्या, शत्रुपीडा असू द्या, कायमची दूर होईल. उद्या काय करायचं आहे, पिंपळाच्या झाडाखाली जायचं आहे. एक तांब्या भरून, लहानसा तांब्या भरून पाणी घ्या, त्यात 2 चमचे दूध टाकायचं आहे. 2 चमचे दूध अवश्य टाका, थोडीशी साखर टाका आणि ते जल आपल्याला पाणी आपल्याला पिंपळाला अर्पण करायचं आहे. तिथं जाताना सुद्धा एक दिवा घेऊन जा. खूप पाऊस पाणी असेल तर नाही नेला तरीही चालेल, पण पाऊस नसेल तर एक दिवा अवश्य घेऊन जा.
तो दिवासुद्धा तुम्हाला तसाच न्यायचा आहे. एखादी पंती किंवा कणकेचा नेला तुम्ही तरीही चालेल. त्यात दुहेरी वात, मोहरीचं तेल, तिळाचं तेल, कुठलंही तेल टाका, पण मोहरीचं तिळाचं हेच तेल वापरायचं आहे उद्याच्या श्रावणी शनिवारी. तो दिवा तिथं ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपायचा आणि दिवा प्रज्वलित करायचा आहे. 11 प्रदक्षिणा घातल्याशिवाय उद्या घरी येऊ नका. प्रत्येकाने उद्या पिंपळाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहा, 11 प्रदक्षिणा घाला. बघा, सर्व चक्रातून लक्ष्मी माता श्री हरी विष्णू तुम्हाला मुक्त करतील. कितीही संकट असो, मुलांची प्रगती थांबलेली असेल, पतिदेवांची आरोग्य नीट नसेल, पैसा टिकत नसेल, लक्ष्मी रुसलेली असेल, तर उद्या जर हा उपाय केला, लक्ष्मी हसत मुखाने आनंदाने तुमच्या घरात तुमच्या बरोबरच पाठीमागे तुमच्या बरोबरच लक्ष्मी माता धावत तुमच्या बरोबर येईल. तुम्ही 11 प्रदक्षिणा माराल उद्या पिंपळाला, तुम्ही घरी याल, तुमच्या पाठीमागे लक्ष्मी माता आलेली आहे असं समजून घरी यायचं आहे. नक्की हा सुद्धा उपाय करायचा आहे. काळ्या कुत्र्याला किंवा तुमच्या घराजवळ जो कुत्रा मिळेल नक्की काही चपाती मी तुम्हाला सांगितली, तेल लावून चपाती खाऊ घालायची आहे. गाय मिळाली उद्या गाईला सुद्धा घास द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला श्रावणी शनिवारचं व्रत उपवास करायचा आहे. तुम्ही उपवास करत असाल तर फळं खाऊन उपवास करायचा आहे. तिखट वगैरे श्रावणी सोमवार आणि श्रावणी शनिवाराला चालत नाही. काही ठिकाणी साबुदाणा वगैरे खात असेल तुम्ही खाऊ शकता. तुमची परंपरा जशी आहे तसेच उपवास तापास करा. मी सांगते म्हणून असे उपाशी राहून खूप जीवाला मारून असे उपवास करू नका. उपवास करताना फळं खाऊन उपवास करा. ज्यांना झेपेल त्यांनीच व्रत उपवास करायचे, नाहीतर तुम्ही मंदिरात जाऊन पूजा केली, पिंपळाच्या झाडाखाली पूजा केली, कुत्र्याला खाऊ घातलं, अन्न दिलं खायला, तरीही तुमचं शनी महाराज अगदी भरभरून तुमच्यावर कृपा करतील. तुमच्या घराची, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची, तुमच्या मुलाबाळांची भरभरून तुमच्यावर कृपा होईल आणि भरभरून तुमची खूप खूप प्रगती होईल. तुमच्या घरात भरभरून लक्ष्मी नांदेल, कशाला कमी पडणार नाही. तर उद्या श्रावणी शनिवार आलेला आहे. सर्वांनी ही मी सांगितलेली सेवा नक्की करा. विद्यार्थी असेल, विद्यार्थ्यांनी सुद्धा हनुमान मंदिरात जायचं आहे किंवा मारुती मंदिरात जायचं आहे. तुम्हाला एखादं नारळ फोडता आलं उद्या शनी मंदिराच्या बाहेर म्हणते मी, मंदिरात नाही, मारुती रायाच्या किंवा हनुमानाच्या मंदिराच्या बाहेर एखादं नारळ फोडता आलं तर नक्की फोडा. नाही फोडता आलं तर दिवा लावून आलात तरीही चालेल. हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.